आलिशान गाडीचा चालक म्हणून नोकरी करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती सर्वसाधारणपणे बेताची असते. मात्र आमदार विलास भुमरेंचा ड्रायव्हर याला अपवाद ठरलाय. भुमरेंच्या ड्रायव्हरकडे थोडी थोडकी नव्हे तर तब्बल दोनशे एक्केचाळीस कोटींची जमीन आहे. विशेष म्हणजे आमदार साहेबांपेक्षा त्यांचा हा चालक नुसता श्रीमंत नाही तर गर्भश्रीमंत आहे. बघूया. आमदार विलास भुमरेंचा ड्रायव्हर अब्जोपती. भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावे दोन हजार कोटींची जमीन. आमदारापेक्षा ड्रायव्हर श्रीमंत. मालक श्रीमंत की कर्मचारी असा प्रश्न तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर काय असेल? या प्रश्नाचं उत्तर साहजिकच मालक श्रीमंत असेल असं मिळेल. पण हा प्रश्न जर कन्नडचे आमदार विलास भुमरे यांच्याबाबत विचारला तर मात्र तुमचं उत्तर चुकलंच समजा. कारण कन्नडचे ShivSena आमदार विलास भुमरे यांच्यापेक्षा त्यांच्या कारवर ड्रायव्हर असलेला जावेद शेख श्रीमंत आहे. विलास भुमरेंची संपत्ती निवडणूक आयोगाच्या प्रतिज्ञापत्रानुसार तेहतीस कोटी एकसष्ट लाख एकोणतीस हजार एवढी आहे. जावेद शेखच्या जमिनीची रेडी रेकनरनुसार किंमत दोनशे एक्केचाळीस कोटी एकोणसत्तर लाख एक्कावन्न हजार रुपये एवढी आहे. बाजारभावानुसार जावेद शेखच्या जमिनीची किंमत दोन हजार कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. जावेद शेखच्या जमीन मालकीबाबत विरोधकांना मोठा संशय आहे. सख्या बहिणीला कुणी एक रुपया भेट देत नाही, कोट्यावधी रुपयांची जमीन जावेद शेखला बक्षीस म्हणून कशी दिली असा सवाल विरोधकांनी केला आहे.
आणि लाख दोन लाख रुपये दोन लाखाच्या वर रक्कम सुद्धा त्याला न्यायला बंदी आहे. आणि या जिल्ह्याचे खासदार असलेले, पालकमंत्री राहिलेले Sandeeppan Bhumre यांच्या ड्रायव्हर अडीचशे कोटी रेडी रेकनर असणारी जमीन त्याला गिफ्ट कोण देतं? कोणता जमाना आहे हा? इथं आज रक्षाबंधन भाऊ बहिणीचं राहिलेला नाही, बहीण भावाची राहिली नाही, असा जमाना आहे आजचा. तुम्ही बघा, कित्येक भावाकडे बहीण जात नाही, बहिणीकडे भाऊ येत नाही, या वाटण्यामुळं, या गुंठ्यामुळं आणि या जमिनीमुळं. आणि इथं भुमरेंच्या ड्रायव्हरला तो संभाजीनगर राहणारा, त्याला हैदराबादचा निजाम गिफ्ट देतो. मला असं वाटतं तेही अडीचशे कोटी रेडी रेकनर रेट असणार. म्हणून याच्यात काळं बेरं निश्चित आहे. हे जर दुसरं कोणी केलं असेल तर त्याच्या लगेच इन्क्वायऱ्या, लगेच त्याला इन्कम टॅक्स, लगेच त्याच्यावर ईडी, लगेच त्याच्यावर सीबीआय. आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार अजून पोलीस सुद्धा काही कारवाई करत नाही, पोलीस सुद्धा काही कारवाई करत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या विषयात निश्चित आवाज उठवावा लागेल आणि आम्ही तो आवाज उठवू.
सरकारने या जमिनीची जी चौकशी सुरू केली आहे ती चौकशी निव्वळ फार्स असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. जावेद शेखला दिलेल्या जमीन भेट प्रकरणाचा व्यवहारच संशयास्पद असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
आमदारांपेक्षा श्रीमंत झालेल्या ड्रायव्हरकडे कोट्यावधी रुपयांची संपत्ती कशी आली याचा मार्ग शोधला पाहिजे. यासाठी विलास भुमरेंच्या मोबाईलच्या सीडीआरची तपासणी करण्याची मागणी दानवेंनी केली आहे.
सगळं तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, अशा चौकशा सरकारच्या सरकारच्या कोणत्याही चौकशामध्ये दम नाही. त्याच्यामुळं कारण यांनाही शिंदेची गरज आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं नाही या चौकशीत माझं म्हणणं आहे नियमाने कायद्याने याच्यात काम व्हावं. हे सरळ सरळ हे गिफ्ट डीड कॅन्सल केलं पाहिजे. या जमिनीचा मूळ कोण आहे, कारण याच्यात अनेक गोष्टी आहे. भू याच्यात जो भूमापन आहे त्यांनी याच्यात ज्या पद्धतीनं नियम कारवाई केली ती संशयास्पद आहे. मी तर म्हणतो या सगळ्या याच्यात भुमरेंचे जे चिरंजीव आहेत त्यांच्या मोबाईलचं सगळ्यात मध्ये सी डी आर काढला पाहिजे आणि हैदराबादचा जो माणूस आहे त्याचे कनेक्टिंग हे हैदराबादला कधी कधी गेले आणि काय व्यवहार केला याचा तपास केला पाहिजे. माझ्याकडे त्याची डिटेल माहिती पण ऑथेंटिक मी ते सांगू शकत नाही, नुसती माहिती असण्याला काही अर्थ नाही.
विलास भुमरेंचा ड्रायव्हर जर दोन हजार कोटींचा मालक असेल तर त्यांच्या घरातील इतर कामगारांची सांपत्तिक स्थिती तपासली पाहिजे. नोकराच्या श्रीमंतीत आपलं सुख शोधणारे नेते सगळ्याच कामगारांना मिळो अशी प्रार्थना कामगार वर्गातून केली जात नाही ना, अशी शंका व्यक्त केली जाते. विशाल करोळे, झी चोवीस तास, संभाजीनगर.
Zee चोवीस तास.